आपल्या छत्रपती संभाजीनगरचे पोलीस गेल्या महिन्याभरापासून जे काही ह्या महिन्यातले आणि पुढच्या महिन्यातले जे विविध सण आहेत ते येण्याकरता आणि ते चांगल्या प्रकारे पार पडण्याकरता प्रभावीपणे आणि व्यवस्थित सिस्टमॅटिक प्लॅनिंग करतायत. त्याच्यामध्ये विविध घटकांच्या, गटांच्या, पदाधिकाऱ्यांच्या, पक्षाच्या सगळ्यांच्या बैठका घेणे, बंदोबस्ताचं नियोजन करणे, ट्रॅफिकचं नियोजन करणे, या सगळ्या गोष्टीचा त्याच्यामध्ये अंतर्भाव आहे. हे करत असताना आपल्याकडे नुकतीच आता होळी पार पडली, रंगपंचमी व्यवस्थित शांततेत पार पडली. आता आपल्याकडे Gudhipadva येणार आहे, Ramzan Eid येणार आहे, Ramzan चा महिना देखील चालू आहे. सर्व संबंधित आपले धर्मियांचे आपण बैठक घेत आहोत. गेल्या आपण 3-4 दिवसामध्ये आमचे सर्व DCP, ACP पदाधिकारी, आमचे सगळे कर्मचारी यांच्यावरती आम्ही रूट मार्च देखील शहरामध्ये मोठ्या प्रमाणात काढलेले आहे आणि एक एरिया डॉमिनेशन आणि कॉन्फिडन्स बिल्डिंगचं मेजर देखील आम्ही शहरामध्ये प्रभावीपणे राबवत आहोत. एकंदरीत पाहता आपल्या शहरामधल्या लोकांना ही कल्पना आहे की आपलं शहर हे टुरिस्ट कॅपिटल ऑफ महाराष्ट्र आहे. दुसरी गोष्ट अशी की आपल्याकडे मोठ्या प्रमाणावरती 70,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट शहरात येणार आहे. त्याच्यामुळे आपल्या शहराला पूर्वीची ज्या इतिहास आहे तो पुसून काढण्याकरता आपण सगळे सज्ज आहोत, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या 10-20 वर्षामध्ये आपले शहर एक महाराष्ट्रातलं सर्वात मोठं औद्योगिक शहर आणि मोठं टुरिस्ट कॅपिटल म्हणून उदयास येईल. आणि मला खात्री आहे की सर्व नागरिकांचा याच्याकरता स्वतःहून उत्स्फूर्त असा प्रतिसाद प्रशासनाला मिळत आहे आणि आपल्या शहरामध्ये संपूर्णपणे योग्य प्रकारे शांतता राहील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.